नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा पोलीस भरती दोन हजार तेवीस मध्ये विचारण्यात आलेले महत्त्वाचे पंचवीस प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न असणार आहेत हे आपल्याला पोलीस भरती दोन हजार चोवीस साठी सर्वात महत्त्वाचं रिव्हिजन म्हणून ठरणारे हे प्रश्न आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं Telegram चॅनल आहे, सोबतच WhatsApp चॅनल देखील आहे. या दोघांच्याही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला डेली याच पद्धतीचे व्हिडिओज आणि व्हिडिओच्या पीडीएफ आपल्याला मिळून जातील. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, रात्र या शब्दाचा समानार्थी पर्यायाचा पुढील पैकी गट कोणता आहे? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये प्रश्नाचं उत्तर आपण कमेंट करून द्यायचं आहे. पहा, या ठिकाणी प्रश्न काय विचारला आहे की रात्र या शब्दाचा समानार्थी पर्यायाचा गट, म्हणजे यामध्ये पहा तीन तीन पर्याय दिलेले आहेत, म्हणजे तीन तीन ऑप्शन हे दिलेले आहेत. पहा, एका ऑप्शनमध्ये तीन तीन प्रश्न शब्द, तर त्यापैकी समानार्थी शब्द कशाला, रात्र या शब्दाला समान असणारा गट कोणता आहे? तर याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक तीन, रजनी, निशा, यामिनी हे आपलं उत्तर असणार आहे. कारण रात्र या शब्दाला रजनी, निशा आणि यामिनी असे समानार्थी शब्द आहेत. पर्याय क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दोन आहे, मगरमिठी या शब्दास समानार्थी शब्द ओळखायचा आहे. पहा, मगरमिठी या शब्दाचा समान असणारा शब्द, मगरमिठी म्हणजेच काय तर घट्ट पकड. पहा, पर्याय क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल. घ-, घट्ट म्हणजे एकदम असं आपण त्याला स-, सरळ सोप्या भाषेमध्ये काय म्हणतो माहिती का, एकदम पॅक पकडून म्हणजेच घट्ट पकडणे. पर्याय चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तीन आहे, रामबाण या शब्दास समानार्थी शब्द ओळखायचा आहे. रामबाण या शब्दाला समान असणारा शब्द, तर रामबाणला समानार्थी शब्द काय होतो पहा, एखाद्या गोष्टीवर केलेला जालिम उपाय, त्यालाच म्हणतो आपण रामबाण उपाय. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, पियुष या शब्दाचा समानार्थी अ, विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. पहा, पियुष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द, त्यापूर्वी आपल्याला पियुष या शब्दाचा समान अर्थाचा शब्द माहित पाहिजे. पहा, पियुष म्हणजे काय तर पियुष म्हणजे अमृत होय, तर समानार्थी शब्द काय होईल त्याचा विष, म्हणजेच ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, अनुज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता होईल? मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत ना, हे पूर्णचे पूर्ण प्रश्न आपण Nagpur S R P F मधील घेतलेले आहेत. पहा, Nagpur S R P F दोन हजार तेवीस मधील हे प्रश्न घेतलेले आहेत आणि हे जशाच तसे प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्याला विचारण्यात आले होते. अनुज या शब्दाला विरुद्धार्थी शब्द होतो पहा अग्रज. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. लक्षात ठेवायचं आहे, अनुज म्हणजे काय आणि अग्रज म्हणजे काय, तर अनुज म्हणजे मागून जन्मलेला आणि अग्रज म्हणजे आधी जन्मलेला, तर अनुजचा विरुद्धार्थी शब्द होईल अग्रज. ऑप्शन क्रमांक चार.
प्रश्न क्रमांक सहावा आहे, लौकिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. पहा, लौकिक या शब्दाला विरुद्धार्थाचा शब्द, तर लौकिकला विरुद्धार्थी शब्द होतो काय? अलौकिक, म्हणजेच ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. आणि मित्रांनो, असेच जर आपल्याला मराठी भाषेमधील दोनशे समानार्थी शब्द आणि दोनशे विरुद्धार्थी शब्द जर पाहायचे असतील, या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन पाहून घ्या. आपल्याला या दोनशे पैकीच महत्त्वाचे काही एक ते दोन प्रश्न असतात, ते आपल्याला नेहमी विचारले जातात आणि हे शब्द असतात की जे पोलीस भरती, तलाठी भरती अशा परीक्षेला वारंवार विचारण्यात येणारे शब्द आहेत. प्रश्न क्रमांक सातवा आहे, गाजर पारखी या शब्दाचा अर्थ ओळखायचा आहे. पहा, गाजर पारखी या शब्दाचा अर्थ काय आहे? कधी कधी आपण म्हणतो पहा गाजर पारखी व्यक्ती आहे तो, म्हणजेच काय तर चांगल्याची पारख नसलेला, चांगल्या गुणांची किंवा चांगल्यांची पारख नसलेला त्याला म्हटलं जातं पहा गाजर पारखी. लक्षात ठेवा, गाजर पारखी म्हणजे चांगल्यांची पारख नसलेला. अलंकारिक शब्द अजून काय आहेत महत्वाचे, ते कोणते कोणते आहेत? गुरुकिल्ली म्हणजे पहा मर्म रहस्य, गुरुकिल्ली म्हणजे मर्म रहस्य आणि बिनभाड्याचं घर म्हणजे तुरुंग, अक्षरशत्रू म्हणजे निरक्षर किंवा अडाणी, कोल्हेकुई म्हणजे निरर्थक लोकांची बडबड. हे महत्वाचे काही अलंकारिक शब्द आहेत, यावरती देखील आपल्याला एक दोन प्रश्न हे विचारले जात असतात. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठवा आहे, मितव्ययी या शब्दसमूहाचा योग्य अर्थ काय होईल? पहा, मितव्ययी या शब्दाचा शब्दसमूहाचा अर्थ, तर मितव्ययी म्हणजे काय तर मोजकाच खर्च करणारा, म्हणजेच ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात ठेवा, मितव्ययी म्हणजे मोजकेच खर्च करणारा. आणि जे काही महत्वाचे शब्दसमूह आहेत त्याबद्दल पहा, घर कोंबडा म्हणजे घराबाहेर न पडणारा, कळीचा नारद म्हणजे कळ लावणारा किंवा भांडण लावणारा, अष्टपैलू म्हणजे काय सर्व गुण संपन्न. हे जे आहे ते महत्वाचे देखील आपल्याला तीन ते चार शब्द समूह आहेत, यावर आपल्याला अष्टपैलूवरती दोन वेळा प्रश्न विचारण्यात आला होता, घर कोंबड्यावरती दोन वेळा विचारण्यात आलेला आहे. पर्याय तीन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नववा आहे, भोजनानंतर थोडेसे चालण्याचा परिपाठ या शब्दसमूहासाठी योग्य पर्याय निवडायचा आहे. पहा, भोजनानंतर म्हणजेच काय, जेवणानंतर ज्यावेळेस आपण थोडंसं चालतो तर त्या चालण्यासाठी जो शब्दसमूह आहे त्या चालण्याला काय म्हटलं जातं, तर त्याला म्हटलं जातं मित्रांनो पर्याय क्रमांक तीन तर शतपावली. लक्षात ठेवा, शतपावली हे काय असतं, लक्षात ठेवा, शतपावली म्हणजे काय, ज्यावेळी आपण जेवण करतो आणि जेवण केल्याच्या नंतर जे काही थोडंफार आपण चालतो तर त्याला म्हटलं जातं पहा शतपावली. शब्दसमूहाबद्दल अजून काही महत्त्वाचे शब्द पहा, तर अष्टावधानी म्हणजे काय तर अनेक गोष्टी एकाच वेळी त्याच्यावरती लक्ष देणारा, कृतज्ञ म्हणजे काय तर केलेले उपकार जाणणारा आणि कृतघ्न म्हणजे काय तर केलेले उपकार विसरणारा. शतपावली म्हणजे जेवणानंतर थोडेसं चालण्याचा परिपाठ, त्याला म्हटलं जातं शतपावली. ऑप्शन क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक दहावा आहे, ससे मिरा लावणे याचा अर्थ काय होतो? पहा, ससे मिरा लावणे याचा अर्थ काय आहे? तर ससे मिरा म्हणजेच काय, तर एकसारखा तगादा लावणे, म्हणजे एकच गोष्ट वारंवार वारंवार लावणे, पाठीमागे लावणे, किंवा त्याला आपण म्हणू शकतो एकाच गोष्टीचा नाद लागणे, एकाच गोष्टीचा नाद लावणे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर होईल, एकासारखा एकसारखा तगादा लावणे. प्रश्न क्रमांक अकरा आहे, साखरेचे खाणार त्याला देव देणार या म्हणीचा अर्थ काय होतो? साखरेचे खाणार त्याला देव देणार या म्हणीचा अर्थ काय होतो? या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक एक, तर भाग्यवंताला कशाचीही उणीव पडत नाही, म्हणजे त्याला कशाचीही कमतरता भासत नाही, याचा अर्थ काय होतो? साखरेचे खाणार त्याला देव देणार ही म्हण जी आहे यावर आपल्याला दोन वेळा मित्रांनो प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, त्यामुळे ही जी म्हण आहे ही म्हण महत्वाची आहे. आणि अशाच पद्धतीच्या जर आपल्याला दोनशे पेक्षा जास्त म्हणी जर पाहायच्या असतील तर त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तो देखील व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारा आहे, पुढील वाक्प्रचाराचा अर्थ सांगायचा आहे. या ठिकाणी वाक्प्रचार आहे हाता तोंडाशी गाठ पडणे याचा अर्थ काय होतो? मित्रांनो हा प्रश्न आपल्याला लक्षात ठेवायचा आहे, पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता. हाच प्रश्न आपल्याला आरोग्य सेवक भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. हाच प्रश्न आपल्याला तलाठी भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. हाच प्रश्न आपल्याला शिक्षक भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. म्हणजे हा जो प्रश्न आहे हा महत्त्वाचा आहे. हाता तोंडाशी गाठ पडणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय होतो? तर हात आणि तोंड एकत्र येणे. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक तेरा आहे, अत्तराचे दिवे जाळणे म्हणजे काय? पहा, अत्तराचे दिवे जाळणे हे म्हणजे काय याचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे काय होईल. हा जो वाक्प्रचार आहे हा देखील आपल्याला भरपूर वेळा विचारण्यात आलेला आहे. अत्तराचे दिवे जाळणे म्हणजे काय, तर एक पैशाची उधळण करणे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पहा या ठिकाणी अजून काही महत्त्वाचे वाक्प्रचार दिलेले आहेत, ते कोणते कोणते आहेत पहा. अग्निदिव्य करणे म्हणजेच कठीण कसोटीस उतरणे. आकाश ठेंगणे होणे म्हणजे अत्यानंद होणे. अत्यानंद म्हणजे काय, जास्तीत जास्त आनंद होणे. आग पाखडणे म्हणजे शिवांचा वर्षाव करणे. ऑप्शन चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, एखाद्याचा डाव त्याच्यावरतीच उलटण्याचे कृत्य या अर्थासाठी अचूक म्हण ओळखायचे आहे. पहा हा देखील प्रश्न मित्रांनो महत्त्वाचा आहे. जर एखाद्याने एखादा डाव रचला तर तोच डाव त्याच्यावरती पाडायचा, त्याला काय म्हटलं जातं, म्हणजे अशा प्रकारचे हा जो अर्थ आहे या अर्थासाठी एक योग्य म्हण कोणती असणार आहे, तर यासाठी म्हण काय असणार आहे पहा, गुरुची विद्या गुरुलाच फळाली ही त्याची म्हण होईल. म्हणजे कसं, एखाद्याचा डाव त्याच्यावरच तो उलटवणे, त्याला म्हटलं जातं पहा गुरुची विद्या गुरुला फळाली ही त्याची म्हण आहे. अजून काही ज्या महत्त्वाच्या म्हणी आहेत त्या कोणत्या कोणत्या आहेत, अति तिथे माती म्हणजेच कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईट असतो. एकाच माळेचे मणी म्हणजे सगळीकडे सगळे सारखेच असतात. पर्याय दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक पंधरा आहे, पिंडे पिंडे भिन्न मती डॅश पुढील पर्यायातून दिलेली म्हण आपल्याला पूर्ण करायची आहे. पहा या ठिकाणी पिंडे पिंडे भिन्न मती अशी एक म्हण आहे, त्याच्या पुढे रिकामी जागा आहे, तर म्हण ती आपल्याला पूर्ण करायची आहे. या ज्या म्हणी असतात आणि अशी जी अर्धी म्हण सोडली असती यावरती आपल्याला महत्त्वाचे प्रश्न विचारले जातात आणि जवळपास दोन हजार तेवीसला जी भरती झाली त्यामध्ये अर्धी म्हण जे सोडलेले प्रश्न होते हे जवळपास आठ वेळा आलेले हे प्रश्न होते, त्यामुळे हे प्रश्न महत्त्वाचे आहेत. पिंडे पिंडे भिन्न मती म्हणजेच काय, तुंडे तुंडे सरस्वती. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळा आहे, पळसाला पाने तीनच या म्हणीचा योग्य अर्थ काय होईल? पहा पळसाला पाने तीन या म्हणीचा योग्य अर्थ काय होईल? तर याचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक एक, तर कुठेही गेले तरी तीच परिस्थिती असते, म्हणजे त्यालाच म्हटलं जातं पळसाला पाने तीन. कोणत्याही ठिकाणी जा सारखीच आपल्याला परिस्थिती पाहायला मिळेल. पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरा आहे, राष्ट्रीय विज्ञान दिवस केव्हा साजरा केला जातो? राष्ट्रीय विज्ञान दिन कधी साजरा केला जातो? दिनविशेषवरती आपल्याला महत्त्वाचे प्रश्न हे विचारले जातात, त्यामध्ये जेवढे काही एका वर्षाचे तीनशे पासष्ट दिनविशेष आहेत हे पूर्णपणे आपण एका व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. तर लक्षात ठेवा, राष्ट्रीय विज्ञान दिन हा जो आहे हा अठ्ठावीस फेब्रुवारी या दिवशी साजरा केला जातो. तर का केला जातो लक्षात ते पण ठेवा. त्यापूर्वी तुम्हाला काही अजून महत्त्वाचे दोन दिनविशेष सांगतो. पाच जून जो आहे तो जागतिक पर्यावरण दिन आहे. पाच सप्टेंबर हा जो आहे हा राष्ट्रीय शिक्षक दिन आहे आणि अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस या रोजी शास्त्रज्ञ सर चंद्रशेखर व्यंकटरमन यांनी रमन इफेक्ट या त्यांच्या शोधाची घोषणा केली होती. तर त्याच्या घटना स्मृतिप्रित्यर्थ एकोणीसशे शहाऐंशी पासून अठ्ठावीस फेब्रुवारी हा जो दिवस आहे हा राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून पाळला जातो. कोणाच्या स्मृती प्रित्यर्थ पाळला जातो? तर शास्त्रज्ञ चंद्रशेखर व्यंकटरमन. त्यांनी काय केलं तर रामन इफेक्टचा त्यांनी शोध लावला होता. आणि हे जे आहे पहा कधी झालेले आहे, अठ्ठावीस फेब्रुवारीला त्यांचा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. पर्याय चार आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, भारतातील पहिले सौर ऊर्जेवर चालणारे किंवा चालविले जाणारे रेल्वे स्थानक कोणते आहे? पहा हा प्रश्न महत्त्वाचा आहे कारण आपल्याला यावरती विमानतळ देखील विचारण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपल्याला रेल्वे स्टेशन विचारण्यात आलेलं आहे. रेल्वे स्टेशन कशावरती आहे? तर देशातील पहिलं असं रेल्वे स्टेशन कोणतं आहे की जे सौर ऊर्जेवरती चालवलं जात आहे? तर ते आहे मित्रांनो गुवाहाटीचं रेल्वे स्टेशन. ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल. पहा आसाममधील गुवाहाटी येथे रेल्वे स्थानक हे सौर ऊर्जेवर चालणारे देशातील पहिले स्थानक बनलेले आहे. रेल्वेने दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्या एकूण गरजेच्या पंचवीस टक्के वाटा हा ग्रीन एनर्जीतून पूर्ण करण्याची योजना आखली आहे आणि त्यातूनच पहिलं सौर ऊर्जेवर चालणारं जे रेल्वे स्थानक आहे ते आहे गुवाहाटी. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, चिपी विमानतळ खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? पहा, चिपी विमानतळ कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे यावरती प्रश्न आपल्याला तीन वेळा विचारण्यात आलेला आहे, म्हणजे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. पहा, चिपी विमानतळ हे जे आहे मित्रांनो हे सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल, सिंधुदुर्ग. प्रश्न क्रमांक वीस आहे, दर्पण हे वृत्तपत्र खालीलपैकी कोणी सुरू केलं होतं? पहा, दर्पण वृत्तपत्राचे लेखक, सॉरी लेखक म्हणण्यापेक्षा संस्थापक कोण आहेत हे आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. आणि मित्रांनो जेवढे काही महत्त्वाचे वृत्तमानपत्र आहेत ते आणि त्यांचे लेखक देखील आपल्याला महत्त्वाचे आहेत. तर दर्पण हे जे आहे हे बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलेलं लो-, वृत्तपत्र होतं. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यामध्ये पहा, दर्पण हे वृत्तपत्र बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलं. लोकमान्य टिळकांनी केसरी आणि मराठा सुरू केलं. गोपाळकृष्ण गोखले यांनी हितवाद सुरू केलं. दिनकरराव जवळकर यांनी तेज, कैवारी आणि तरुण मराठा हे वृत्तपत्र सुरू केलेले होती. ऑप्शन दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, वसईच्या किल्ल्याचा प्रकार कसा आहे? पहा, वसईचा जो किल्ला आहे तो कोणत्या प्रकारचा किल्ला आहे यावरती आपण कम्युनिटीमध्ये देखील पोस्ट केली होती. त्यातील जवळपास एकोणवीस टक्के विद्यार्थी चुकीचं उत्तर देत होते. तर वसईचा जो किल्ला आहे तो भुईकोट किल्ला आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पहा, कोणता आहे? भुईकोट किल्ला. मुरुड जंजिरा कसा आहे? जलदुर्ग. आणि डोंगरी किल्ल्यामध्ये पहा राजगड, रायगड, पुरंदर आणि तोरणा हे जे आहेत हे डोंगरी किल्ल्यामध्ये येतात. पण भुईकोट किल्ला जो आहे तो वसईचा किल्ला आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बावीस आहे, देशातील पहिले डिजिटल बँकिंग राज्य कोणते बनले आहे? देशातील पहिलं डिजिटल बँकिंग राज्य म्हणून कोणत्या देशाला ओळखलं जातं, कोणत्या राज्याला ओळखलं जातं? तर ते राज्य आहे पहा पर्याय क्रमांक एक, तर केरळ हे जे राज्य आहे, कोणतं? केरळ राज्य. केरळ राज्याला देशातील पहिलं डिजिटल बँकिंग राज्य म्हणून ओळखलं जातं. तर देशातील पहिलं पेपरलेस न्यायालय देखील केरळ याच राज्यामधील आहे. यावरती आपल्याला दोन हजार बावीसला प्रश्न विचारण्यात आलेला होता. पहा, देशातील पहिले पेपरलेस न्यायालय कोणते आहे? तर ते आहे पहा केरळ. आणि डिजिटल बँकिंग राज्य कोणतं आहे? ते देखील आहे केरळ. पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री सुचेता कृपलानी ह्या कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्री होत्या? हा प्रश्न मित्रांनो आतापर्यंत आपल्याला पाच वेळा विचारण्यात आलेला आहे आणि हे पाचही वेळा हा जो प्रश्न आहे हा आपल्याला पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला, म्हणजे पोलीस भरतीमध्येच विचारण्यात आलेला आहे. या ठिकाणी पहा, या प्रश्नाचं उत्तर काय होईल? पर्याय क्रमांक तीन, तर उत्तर प्रदेश हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात ठेवा, देशातील पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण ठरलेल्या आहेत? सुचेता कृपलानी. ह्या कोणत्या देशाच्या मुख्य कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्री होत्या? तर उत्तर प्रदेश या राज्याच्या मुख्यमंत्री होत्या. मित्रांनो कधी कधी मिस्टेकमध्ये एखादा शब्द चुकून निघतोय, त्याला थोडंसं इग्नोर करा. उत्तर प्रदेश राज्याच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री सुचेता कृपलानी आणि भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री देखील कोण आहेत? सुचेता कृपलानी. आणि ह्या भारतातील पहिल्या महिला राज्यपाल सरोजिनी नायडू या उत्तर प्रदेशात होत्या. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक चोवीस आहे, भारताचे जलपुरुष या नावाने ओळखले जाणारे डॅश यांनी राजस्थान येथे मोठी क्रांती घडवून आणली. पहा, भारताचे जलपुरुष म्हणून कोणाची ओळख आहे, जे की त्यांनी राजस्थान या राज्यामध्ये एक मोठी पाण्याच्या संबंधातील क्रांती घडवून आणली होती, ते कोण आहेत? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक चार, तर डॉक्टर राजेंद्र सिंह हे जे आहेत, कोण? डॉक्टर राजेंद्र सिंह यांना जलपुरुष म्हणून ओळखलं जातं. तर त्यांनी राजस्थान या ठिकाणी एक मोठी जलक्रांती घडवून आणली होती. डॉक्टर एम एस स्वामीनाथन हे जे आहेत हे भारताच्या हरित क्रांतीचे जनक आहेत. पहा, स्वामीनाथन यांना हरित क्रांतीचे जनक असं म्हटलं जातं. पर्याय चार आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार डॅश यांना मानतात. पहा, महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार म्हणून कोणाची ओळख आहे? तर आद्य कीर्तनकार जे आहेत हे संत नामदेव आहेत. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार संत नामदेव आहेत. संत नामदेव हे विठ्ठलाचे निस्सीम भक्त होते. संत नामदेवांचा जन्म हा सिंपी कुटुंबात झालेला होता. संत नामदेव हे भगवंताच्या प्रचारासाठी पंजाब या ठिकाणी देखील सुद्धा गेलेले होते आणि जे पंजाबी ग्रंथ आहे गुरु ग्रंथ साहिब या ग्रंथामध्ये देखील संत नामदेव यांचे काही उल्लेख आढळतात. कारण यावरही आपल्याला नांदेड पोलीस भरतीमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. तर संत नामदेवांचा काही उल्लेख गुरु ग्रंथ साहिबमध्ये सुद्धा आहे. आद्य क्रांती कीर्तनकार जे आहेत हे संत नामदेवांना ओळखलं जातं. पर्याय तीन आपलं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते पहा महत्त्वाचे पंचवीस प्रश्न. या पंचवीस पैकी किती प्रश्नाची उत्तर देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ जर मिळवायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्याला देखील जॉईन करा. म्हणजे प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ आपल्याला फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.